shreeswamisamarth. तुमच्या घरात देवाचा वास असण्याची काही लक्षणे. तुमच्या घरात जर देवाचा वास असेल तर तुम्हाला हे काही संकेत दिसतात, तेव्हा समजून जायचं की आपल्या घरामध्ये देवाचा वास आहे. देवाला प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक प्रकारचे उपाय तोडगे करत असतो. सकाळ संध्याकाळी देवाला देवाबत्ती लावत असतो, पूजा अर्चा करत असतो, तसेच देवाच्या आवडीचा नैवेद्यही दाखवत असतो. हे करून आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही समस्या येऊ नये, देवाचा आशीर्वाद सदैव आपल्यावरती राहावा यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. पण आपल्याला माहिती आहे का, तो आपल्यावरती प्रसन्न आहे हे दाखवण्यासाठी आपल्याला काही इशारे देत असतो. चला तर मग या विषयावर आपण आज जाणून घेऊया की देवाचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे. जेव्हा तुम्ही देवपूजा करता तेव्हा देवाचा आपल्या घरात वास आहे हे तुम्हाला नक्कीच जाणवते. काही वेळा त्यांना पाहण्यास तुम्ही सक्षम देखील असाल. बऱ्याच वेळा असं होतं, देव तुमच्या घरात वास करतो, परंतु तुमच्या काही चुकांमुळे व काही कारणांमुळे तो परत निघून जातो. असे बरेच लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतात, पण त्याची त्यांना जाणीवच नसते. त्या त्यांचा अपमान करून त्याला परत पाठवतात. आणि आम्ही रोज देवाची पूजा करतो तरीही आम्हाला देव का दिसत नाही? तुमच्या काही लक्षणांमुळे देव तुमच्यावरती क्रोधित होतो. चला तर मग पाहूया ती कोणती लक्षणे आहेत. एक, तुम्हाला दररोज ब्रह्ममुहूर्तावरती जाग येत असेल किंवा तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती अशी काही स्वप्ने पडत असतील, जसे की तुम्ही मंदिरात जात आहात किंवा मंदिरात पूजा करत आहात, अशी ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी स्वप्ने सुद्धा तुमच्या घरात देव आहे हे दर्शवित असतो. दोन, तुम्हाला जर ब्रह्ममुहूर्तावरती शंख वाजण्याचा किंवा घंटा वाजण्याचा आवाज किंवा कोणीतरी देवाचा मंत्र जप करतानाचा असा आवाज येत असेल, अशा वेळीसुद्धा तुमच्या घरामध्ये देव उपस्थित असण्याचे सूचित होते. तीन, जेव्हा तुम्ही सकाळी अंघोळ करून तयार झाल्यानंतर तुम्हाला घरामध्ये असा वेगळा सुगंध येतो आणि तो सुगंध घरात दुसरं कोणालाही येत नसेल, हा सुगंध कोणत्याही परफ्यूमचा, अगरबत्तीचा किंवा एखाद्या वेगळ्या सुगंध नसतो, तर तो सुगंध फक्त तुम्हाला तुमच्या देवघरातूनच येत अस असेल तेव्हा असे समजून जावे की आपल्या घरामध्ये देवाचा वास आहे. चार. तुम्ही जर देवपूजा करत असाल तर अशा वेळेस एखादं मांजर, कुत्रा किंवा एखादी गरीब व्यक्ती काहीतरी मागायला येत असेल तर अशा वेळेस समजून जावे की देव आपले दार ठोठावत आहे. पाच. तुम्हाला रोज झोपताना काही स्वप्न पडत असतील आणि स्वप्नामध्ये मंदिर, मूर्ती किंवा एखादे देवाचे स्थान येत असेल आणि हे असे वारंवार होत असेल तर असे समजून जावे की आपल्या घरात देव प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या कुठंतरी आहे. सहा. काही लोकांना कमी काम करून सुद्धा यश मिळतं व त्यांचा सर्वजण मान ठेवतात व कोणत्याही कामामध्ये अडथळे आले तरी ते पार होतात. अशा वेळेस सुद्धा समजून जावे की आपल्यावरती देवाची कृपा आहे. ज्या लोकांना कमी भूक लागते व ते सदैव आनंदी असतात, कितीही दुःख आले तरी ते आनंदी राहतात, दुःखामध्ये खचून जात नाहीत तर ते आनंदाने त्याला सामोरे जातात. अशा वेळी सुद्धा देवांची कृपा त्यांच्यावर राहत असते. सात. घुबड पाहणे शुभ मानले जाते. हिंदू धर्मामध्ये घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. त्यामुळे तुम्हाला कुठेतरी अचानक घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे. आठ. हिंदू धर्मामध्ये शंखाला विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळे तुम्हाला शंख वाजलेला आवाज जर ऐकायला येत असेल तर शुभ मानले जाते. असे म्हणतात, सकाळी उठल्यानंतर तुमच्या कानावरती शंख वाजलेला आवाज येत असेल तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आगमन करणार आहे, याचे हे लक्षण आहे.
नऊ. एखादी पांढरी गाय वारंवार तुमच्या दारी येत असेल किंवा दारी येऊन तिच्या वासराला जर दूध पाजत असेल तर हा शुभ संकेत मानला जातो. असे मानले जाते की यामुळे तुमची प्रार्थना यशस्वी होणार आहे व काहीतरी चांगले घडणार आहे. तुमच्या आयुष्यातील वाईट दिवस संपणार आहेत व नवीन दिवसाची सुरुवात होणार आहे असे संकेत यातून मिळतात. दहा. घराच्या भोवती जर पक्ष्यांनी घरटे बांधलेले असेल तर ते खूपच शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. परंतु त्या पक्ष्यांना व पक्ष्यांच्या पिल्लांना तुम्ही चुकूनही त्रास देऊ नका. त्या पक्ष्यांना तुम्ही धान्य व पाणी खाऊ म्हणून ठेवावे. तुम्ही जर देवपूजा करत असताना भावूक होऊन तुमच्या डोळ्यातून जर पाणी येत असेल, तुमचे रडणे देव ऐकत आहे असे समजून जावे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.